झोनमध्ये जागा रिक्त होत्या त्याचा रिव्ह्यू तो सुरुवातीला घेतला आणि ती यादी पब्लिश केली.
हा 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 हा
नंतर काय झालं की अनेक ठिकाणी आरक्षणामध्ये बदल झाला.
हा
त्यांनी पूर्ण आरक्षणाचं अपडेट घेऊन यादी लावायलाच घाई केली.
हा
आरक्षणाचं अपडेट घेऊन त्यांनी कुठल्या ठिकाणी किती जागा रिक्त आहे ते डिटेल घ्यायला पाहिजे होतं.
हा हा ओके.
ते म्हणतात घेतलं, मग घेतलं तर मग बदल का झाला? आणि काय झालं की ज्या लोकांना ज्या झोनमध्ये, जसं औरंगाबादचा व्यक्ती आहे, त्याला औरंगाबादला जर त्या झोनमध्ये जागा रिक्त आहे तर त्या झोनमध्ये त्या झोनच्या रिक्त व्हॅकन्सी, समांतर आरक्षण आणि जाती आरक्षण हे बघून त्या ठिकाणी त्याला द्यायला पाहिजे.
हा. हा हा ओके.
त्यांनी तसं केलं नाही, यांनी मेरिट मेरिट लावली आणि मेरिटनुसार पहिलं त्यांनी जाती आरक्षण, समांतर आरक्षण आणि रिक्त जागा बघून त्या ठिकाणी औरंगाबादला फर्स्ट प्रेफरन्स होता तिथं दिलं, मग दुसऱ्याचा सेकंड प्रेफरन्स होता त्याला अमरावतीला दिलं, थर्ड प्रेफरन्स दिलं आणि मग जे प्रेफरन्स संपला तर नियरेस्ट झोनला दिलं आणि तेही संपलं तर मग जिथं जागा रिक्त आहे तिथं दिलं.
बर. हा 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 ओके. हा
पण असं असताना तुम्ही सव्वीसशे जागाची रिक्रुटमेंट काढली, सव्वीसशे लोकांना अपॉइंटमेंट द्यायला पाहिजे.
ओके. हा Correct correct.
आता त्यांचं आरक्षण जे झालं त्यामुळे ते गडबड झाली, त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह त्यांच्या चुका झाल्या.
हम्म. बरोबर आहे.
त्या आज आपण निदर्शनात आणून दिलं. सीजीएम जे आहे सुगत गमरे साहेब, त्यांना म्हटलं हे चुकीच्या पद्धतीने झालं.
हा हा हो.
नाही म्हटले साहेब तुम्ही या, तुम्हाला मी सगळं दाखवतो ते उद्या.
हा. बर.
तर उद्या मी आणि आमचे भीमाशंकर पोळेकर उपाध्यक्ष उद्या त्यांच्याकडे जाणार आहे.
बर.
कारण लोक खूप परेशान करून टाकलं, म्हणजे लोकांची अपॉइंटमेंट त्यांना मिळाली नाही, यादीत नाव आलं, मेल आला नाही, त्याच्यामुळे लोकांना नॅचरल आहे, व्हायबर आहे.
हम्म.
बरेच वर्षानंतर नोकरी मिळाल्यानंतर त्या पोरांना म्हणजे वाटते की आपल्याला असं का मिळालं नाही बाबा अपॉइंटमेंट.
हो. करेक्ट. येस साहेब.
आमचा प्रयत्न राहणार आहे की आम्ही प्रत्येक माणसाला ज्याची निवड एरिमेंट जाऊ केलं त्याला नियुक्ती दिली पाहिजे, असा आमचा प्रयत्न राहणार आहे उद्या.
हा. करेक्ट करेक्ट.
त्या दृष्टीनं आम्ही त्यांना प्रशासनाशी उद्या बोलणार आहे आणि मग संध्याकाळी माहिती पब्लिश करू काय झालं.
बर. बर बर साहेब, विषय असा होता आणखी एक की यांनी कुठल्याच ऑफिशियल वेबसाईटवरती यांनी यादी टाकली नाही, हा पहिला मुद्दा.
हा
दुसरा मुद्दा, विद्यार्थ्यांना सिलेक्शन झालंय किंवा रिजेक्शन झालंय हे बी कळवलं नाही. मग आता ह्याच्यामध्ये इतक्या वर्षापासून हे भरती निघाली आणि अचानक जर विद्यार्थ्यांसोबत असं होत असेल तर थोडं अडचण आहे का नाही?
नाही नाही आता काय झालं याच्यामध्ये, नाही अपेक्षा, हॅलो नाही नाही ऑफिशियली म्हणजे एक तर त्यांची पब्लिश केली त्यांनी, काय यादी पब्लिश केली
यादी पण पब्लिश साहेब ह्यांनी ऑफिशियल केली नाही. ही कोणीतरी कोणीतरी इंटरनली तिथल्या सिस्टम मधल्या लोकांनी ही व्हायरल केली आणि ते व्हायरल झालं ते.
नाही केली, नाही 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 त्यांनी यादी ती केलेली आहे ऑफिशियली.
पण नाही ना, वेबसाईटवर नाही ना साहेब ही यादी.
त्या ठीक आहे, पण ते असं ऑफिशियली अनऑफिशियली कोणी व्हायरल करू शकत नाही, कारण त्या ऑफिसची जी गोपनीय असते आणि ती I B I B P S जेव्हा दिलं कोणाला कंपनीला, तर ते कंपनीला बाकी चेक करायला पाहिजे.
बरं ठीक आहे. हो हो बरोबर आहे.
आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर सुद्धा रोस्टर वगैरे सगळे कंपनीची प्रक्रिया आहे, ती I B P S नाही बघत. I B P S म्हणतो की मला सव्वीसशे लोकांची भरती करायची आहे, ती जाहिरात एवढी कास्ट आहे, हे सगळं दिलंय.
बरोबर आहे.
आता I B P S न यादी यांच्याकडे दिल्यानंतर जाती आरक्षण, समांतर आरक्षण, वॅकन्सी पोझिशन हे कंपनीचं काम आहे,
तुमची तुम्ही बघून घ्या. बरोबर आहे.
त्यामुळे ते त्यांचं काम आहे. आणि त्यांनी हे ज्या ज्या लोकांना रिजेक्शन झालेलं आहे त्यांची ती यादी पब्लिश करतो म्हटले मला,
हम्म. बरोबर बरोबर आहे. म्हणजे
कारण कारण असं ते देणार आहे. उद्या आम्ही याच्यावर डिटेल घेऊ त्यांच्याकडनं.
काय काय कारणास्तव त्यांना अजून आलेलं नाही मेल हे सांगतील का ते?
हो, सांगतील ना, त्याच्यात बिलकुल निश्चितपणे त्यांना रिजेक्शन जसं रिजेक्ट मारलं त्याला कळायला पाहिजे.
हा. हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि ज्या काही बहुतेक आज उद्या परत ते काही लोक काढतील.
हम्म हम्म हम्म.
त्यांचं ते कसं झालं की सगळ्या झोन मधलं ते डिटेल घेतात आणि हे अपॉइंटमेंट आहे ना, हे क्लास फोरच आहे, त्यामुळे डिव्हिजन लेवलला सिनियरिटी असते आणि डिव्हिजन लेवलला रोस्टर मेंटेन असते, त्यामुळे होऊ शकते.
हम्म. बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट. हो हो हो.
एवढं मोठं रिक्रुटमेंट आहे, थोडी प्रशासकीय दिरंगाई त्याच्या मनात किंवा प्रशासकीय मिस्टेक होऊ शकते, म्हणून त्याला काही त्यांनाही दोष देऊन जमणार नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. साहेब ह्याच्यामध्ये आता सिलेक्शन लिस्ट जेवढी लावली त्यांना तर त्यांनी घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं राहील बरं का. आणि तुम्ही पण
नाही, आता प्रश्न काय माहिती आहे का, की सिलेक्शन यादी जी लावली त्याच्यानंतर डीव्ही झालं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन.
हा हा बरोबर आहे.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये किती लोक झाले आणि किती रिजेक्ट झाले.
हा
कंपनीचं काम आहे एक तर जे ऍक्सेप्ट केले ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये त्यांना त्यांची यादी आणि रिजेक्ट का मारले त्यांची पण यादी टाकायला पाहिजे, जेणेकरून त्या उमेदवाराच्या मनामध्ये का रिजेक्ट झालो हे त्याला कळायला पाहिजे.
बरोबर आहे. करेक्ट करेक्ट Correct correct.
हा
पण साहेब आता विषय असा आहे की काही मुलांचा रँक कमी आहे, म्हणजे असं एक कन्सिडर करा की आता आपणास कॉल लावण्याच्या अगोदर मी एका विद्यार्थ्याचा कॉल आला मला, तसे मला दिवसभर कॉल चालू आहेत, पण त्याचा रँक आहे समजा सातशेच्या आसपास आणि सातशेच्या नंतरच्या खूप विद्यार्थ्यांना घेतलंय त्याच कॅटेगरीच्या, मग सातशे रँक असून ह्याला का घेतलं नाही, हा एक विषय त्यातला आहे.
हा हा नाही, काय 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 त्याला मेन
मग कागदपत्रांमध्ये सुद्धा सगळ्याचे सारखे येते त्यांचे, म्हणजे काही अडचण नाही असं त्याचं म्हणणं आलं.
नाही नाही मला मला जे प्रशासनानं माहिती दिली त्यांनी रँक नुसार झोनला अलोकेशन केलं आणि ती अपॉइंटमेंट दिली.
हा बरोबर आहे. हा
आता समजा रँक एक वाला आहे, पण त्याला ज्या झोन मध्ये दिलं तिथं रोस्टरनुसार तो पॉइंटच नाही, जाती आरक्षण, त्यामुळे त्याला अपॉइंटमेंट नाही मिळू शकलं.
हो बरोबर आहे.
पण दुसरा पंधराशे वाला आहे, तो करंटला दिलं, पण त्याची जाती आरक्षण आणि त्याचं जे काय ओपन खुला काय असेल ते आहे, त्यामुळे त्याला अपॉइंटमेंट लेटर इश्यू झाला, कॉल मेल गेला आणि बाकी लोकांना गेला नाही, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये तो संभ्रम आहे.
हो हा बरोबर. हो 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 हो
तर ते होईल, करतील ते.
बर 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 साहेब, आता ह्याच्यामध्ये क्लॅरिटी ही येणं गरजेचं आहे की मेल न येण्याचं कारण आणि तो मेल यायला पाहिजे. दुसरी गोष्ट हे आहे की ऑफिशियली जर हे त्यांनी पब्लिश केलं तर पोरांना ताण होणार नाही. विद्यार्थी बरेच जण टेन्शनमध्ये आहेत, आई वडील टेन्शनमध्ये आहेत त्यांचं, आणि बऱ्याच वर्षानंतर साहेब भरती निघाली. आता तुम्ही तर त्या फील्डमध्ये आहात आणि तुम्ही खूप लोकांसाठी प्रयत्न करणारे व्यक्ती आहात, तुम्हालाही माहिती लोकांच्या व्यथा काय आहेत, आणि अशा कंडिशनमध्ये जर विद्यार्थ्यांवरती असा अन्याय होत असेल तर जरा अडचणीचीच गोष्ट आहे.
नाही,
साहेब, आता ह्याच्यातला विषय असा आहे की जागा सुरुवातीला त्यांनी ह्या टेक्निशियन पदाच्या एकोणीसशे तीन काढल्या होत्या, नंतर त्याचे प्रोसेस झाली, सगळं झालं, काही मोठ्या पदांच्या परीक्षा झाल्या, नंतर ही ऍड कॅन्सल झाली होती.
हो,
तर त्या ऍड कॅन्सल झाल्यानंतर आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप मोठं आंदोलन केलं, भरपूर विद्यार्थी एकत्र येऊन वगैरे. त्याच्यानंतर ऍडव्हर्टाइजमेंट यांनी सव्वीसशे तेवीस पदांची काढली, बरोबर आहे
त्या लोकांना मिळतील, आमचा प्रयत्न राहील. आता नाही मिळाली ती वेटिंग लिस्ट ऑपरेट करायच्या अगोदर.
साहेब? ऐका ना, आमच्या साईडनं तुम्हाला म्हणजे काय म्हणजे जे मुलं आहेत ज्यांच्यावर आता हे समजा थोडक्यात असं म्हणा की मेल न येऊन अन्याय झालेला आहे, तर अशा टाईपच्या गोष्टीमध्ये काही मुलं वगैरे तुम्हाला पाठवू का तुमच्याकडे मी वगैरे उद्यासाठी, काही सांगा.
नाही, नको.
हा हा
हॅलो हॅलो, नको, काही आवश्यकता नाही. मुलं येऊन काय करणार आहे? जर प्रशासनानं उद्या आम्हाला ज्या जाहिरातीच्या नुसार पद भरावं लागेल त्यावेळेस तुम्ही पाठवा.
नाही ना, हा ज्यावेळेस आंदोलन करायचं ना साहेब अशा काही मुद्द्यांवरती तुम्ही तर नेहमी अग्रेसर असतात लोकांना न्याय देण्यासाठी, पण मी सुद्धा ऍज अ स्टुडंटचा एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यावर अन्याय होईल म्हणून मी स्वतः येईल आणि बाकी मुलांना सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने तिथं घेऊन येईल साहेब.
Okay okay,
फक्त आपल्याकडून असेच प्रयत्न राहू द्या आणि उद्या मला काय होते काय नाही ते सांगा, त्याच्यानंतर आपण पुन्हा विद्यार्थ्यांना कळवू मग याविषयी सर्व.
ठीक आहे, चालेल.
आणि आणखी एक विषय असा विचारायचा होता की आता हा विषय तर झाला सिलेक्टेड लिस्टचा, त्याच्यातले रिजेक्शन, सिलेक्शन, जॉईनिंग, मेल येणं न येणं, पण आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा एक मुद्दा की वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना जी यादी लावली विद्यार्थ्यांची, तर त्यांचं काय होईल साहेब पुढं, कशा पद्धतीने प्रोसिजर राहील?
हा बोला. हो हा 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 नाही नाही, आता हे हा जो घोळ आहे हा घोळ संपला आणि इन फ्युचर जर कुठं जागा आल्या, जे लोक जॉईन नाही झाले त्यांच्या व्हॅकन्सी आणि परत काही व्हॅकन्सी आल्या तर वेटिंग लिस्ट ऑपरेट करायला आपण प्रयत्न करू.
हा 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 बरं बरं. आणि ही जी वेटिंग लिस्ट आहे साहेब, ती साधारण किती दिवसात कंप्लीट करणं त्यांना बंधनकारक असतं, असं काही आहे का? कंप्लीट किंवा अंशतः कसं असेल ते
नाही, एक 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 वर्षापर्यंत त्याची व्हॅलिडिटी राहते, परत एक वर्ष ते वाढवू शकतात.
वाढवता पण येते का?
हो, वाढवतो त्याला काय.
हा हा हा. तर ह्याविषयी पण गरज पडेल तेव्हा मी तुम्हाला विनंती करेल. आणि मग आता ह्या मुलांचा एकदा सगळा विषय झाला की वेटिंगसाठी सुद्धा आम्ही तुमच्याकडे येऊ विनंती करायला.
ठीक आहे, चालेल.
ओके साहेब, धन्यवाद.